बोरं घ्या बोरं, गोड गोड बोरं, दहा रुपयाले एक वाटी बोरं. बोरं घ्या बोरं, ताजे ताजे बोरं.
किती रुपयाचे आहे बाजी बोरं?
एक कटोरी दहा रुपयाची.
पहिले दोन तीन बोरं दाखवता का, मग समजन ना तुमचे बोरं गोड आहे का कसे आहे.
घे एक घे, पण तुझ्याजवळ पैसे तरी आहे का घ्यायले बोरं?
पैसे गिसे आहे नाही तर काय, मी मा आईले बोलावून आणतो ना. गोड आहे बोरं, पण लालवाले बोरच गोड आहे.
अरे घरी जाऊन हिरवेवाले पिकते, आंबुरलेच आहे ते बोरं. जास्त दिमाग नको खाऊ, जा तुझ्या आईला बोलावून आण.
जास्तीचा दिमाग नका खाऊ म्हणता तर तुम्हाला सांगून राहिलो ना, आंबटवाले हिरवेवाले आंबट आहे, तुम्ही बी जास्तच बोलता.
तू आणतो म्हणे ना तुझ्या आईला बोलावून.
जाईन थोड्या वेळानं, माझे मित्र यायचे, त्याची वाट पाहून राहिलो मी. तुमचे बोरं काही इथं खपणार नाही, तुम्ही गावात फिरा.
अरे टोपलं भारी आहे, मागून घेऊन फिरणं नाही होत म्हणून बसलो मी इथं. आण ना तुझ्या ओळखी बाळकीची कोणाला बोलावून.
मग असे चांगल्यानं बोला ना, तुम्ही तर खराब बोलता. थांबा तुम्ही, मी सगळ्या बायाले ना पोयाले बोलावून आणतो, मग आईच्या दोस्तीने ये.
जा बापू, मग तुले मी एक वाटी बोरं फुकट देईन.
मला नाही पाहिजे फुकट फाकट बोरं, आणतो बोलावून मी.
बोरं घ्या बोरं, ज्याले पाहिजे पोरं ते खा बोरं, बोरं घ्या बोरं.
काय बोलता जी बाजी, ज्याले पाहिजे पोरं का तुम्ही बोरं पोरं होते का बोरं आणले ना?
बाई जुनी म्हणच होती तशी म्हणून म्हणून राहिलो.
कसे दिले बोरं?
दहा रुपये वाटी, ही कटोरी आहे ना, हे दहा रुपयाची.
बापा बापा एवढे महाग, पाच रुपयाला दे.
बाई पाच रुपयात काय भेटते? तुला पाच रुपयाचे बोरं पाहिजे.
पाच रुपयात नाही तर काय, नाही तुम्ही काय मोठ्या कारखान्यातून बोरं आणले? झाडाझुडाचे खाली पडलेलेच तर बोरं असन.
खाली पडलेलेच बोरं यायचं लागते ना, तर झाडाला तोडायला जाण तू, तू आपण तोडणं होते का तर पाहिजो झाडाचे बोरं.
त्या दोन तीन बोरं पहिले खाऊन पाहतो, मग घेतो इकत. बोरं खरंच चव असन तर घेईन. कालची साडी खरंच चांगली आहे, चांगली भेटली आपल्याला कमी रुपयात. हो, कधी स्वतःसाठी घ्यायला जाण तर भेटत नाही, पण आता पैसेही नव्हते नाही तर घेतलीच ती एक दोन मासाठी. पण जाऊ दिले काल वैरासाठीच घ्यायची होती, ज्याच्या नशिबात चांगली सण भेटते. हो तर मला कोण नाही मागितले पैसे, माबाशी होते चार पाचशे रुपये जास्तीचे दिले असते तुले. राहू द्या म्हणलं, आणखीन पैसे फिटवणंच आहे ना आता, वैराचा खर्च, अन्नाचा खर्च. केव्हा जाशील लग्नाले? सहा तारखेला चालली, सातचं लग्न आहे. टाकलं का मग ब्लाऊज नेऊन शिवाले? हो गेलती ना, रात्रीची गेलती, टाकलं तर देत होतो म्हणे ते आज उद्या. तिचे मागं दगदगच आहे ना, घरचं करा, हे करा, ते करा.
हे थोडीशी बाहेरून सफेदी काऊन नाही करून घेत, लय खराब झालं. हो आता लग्नाहून येतो आणि पाहतो, नाही तर मीच करून घेईन. इकडून अशी पाण्याची झडप येते का नाही, त्यानं झालं हे खराब, पुरे पोपडेच पडले. गोलू येईन का लग्नाले त्या भावासंग? हो आनंद ना नेजो मग त्याला इकडे, लय दिवस झाले आला नाही तर. ऐकन तर पाहिन बा, त्याला इकडच्यापेक्षा तिकडच्याच जास्त लळा आहे, जास्त दिवस झाले तिकडेच राहते ना. तुले बरं गमते, घेऊन येतो त्याले पुढच्या वर्षी इथंच नाटक जो. पाहिन बा ऐकन तर. आता मा भाऊन बहिणी बी त्याला सोडत नाही, तर आता ऐकन तर पाहिन तो. तुम्हाला मी बोलावले आलो. कुठून आला रे एवढा दम टाकून राहिला? काय झालं दिन्या, कुठून आला तू दम टाकत? जायचं आहे कुठं नाही जायचं आहे, चौकात एक बोरवाला आप्पाजी आला, त्याने बोर विकायचे आहे म्हणून म्हणलं मी बोलावून आणतो. बस झालं, इथंच भेटल्या तुम्ही दोघे बी. काय करतं रे बोराचं, आपल्याच तर धुऱ्याचे खाणं नाही होत, दोन तीन झाडं आहेत तर जाणं नाही होत ना आणणं नाही होत. घेऊन घ्या त्याच्या पाचशे गोड गोड बोरं आहे चांगले. त्याने म्हणलं ना मी बोलावून आणतो, तर जा तुम्ही दोघी बी जणी, मी आणखीन कोणी भेटते का त्याला पाठवतो. तुले काय बोरोवाला बोरो फुकट देणार आहे का मग? एवढी सेवा करून राहिला तू बोरोवाल्याची तर. मी सेवा गिवा नाही करत होतो, तर टोपला आहे त्याच्याजवळ, तर गावात हिंड नाही होत म्हणे डोक्यावर घेऊन, म्हणलं आणतो बोलावून. जा पटकन तुम्ही, मी आणखीन कोणी दिसन ना चंदा काकू बिकू त्याला सांगतो. वारे दिन्या दिन्या का दिन्या आहे बापा महा. चाल बाई जाऊन पाहू कसे आहे बोरं तो, घेऊन येऊ सस्ते भेटन तर. वावरात जाऊन येसणं नाही होत आणि इच्छी विकत घेऊ का? चाल ना, का होते त्याची खपून जाते, एक एक बोरीचा लागते. चाल गोडगीड असेल तर घेऊन येऊ दोन तीन पाहिल्या.
बाई तेव्हाची बसली आहे, एक एक बोर खाऊन राहिली, नाही बोरं घेऊन राहिली आणि नाही घरी जाऊन राहिली.
तुम्हाला काय करायचं आहे, मी बसो का काही पी करू? थांबली आहे ना, घेईन बोरं तर घेऊशा वाटान तर घेईन. तुम्हाला माहीत आहे का मला किती विचार आहे तर?
विचार साऱ्या दुनियेच्याच मागं राहते, पोट आलं तर बो विचार आलाच. मले पाय बरं एवढं मोठं टोपलं घेऊन चुंबड्यात बोरं घेऊन सुनानं पोरानं पाठवलं बोरं इकाली.
तुमचं बोरं ऐकणं बराबर आहे, पण मा घरी तर एक माझी भाशी येऊन बसली आहे, तर हुकूम फैलवते मावर.
आली तर आली, काय झालं, पाहुणे देवाचं रूप राहते.
आणू का बोलावून घेऊन जा तुमच्या घरी.
घे बाई दोन तीन बोरं घेन खा बस, त्यासंग बोलणं नाही होत.
पद्मा तर मस्त बसली बोरं खात.
या बाई घ्या बोरं, गोड गोड बोरं आहे, खा बोरं. ही बाई तेव्हाचा विचार करत बसली आहे, कायचा विचार करून राहिली माहीत नाही. कोणती पाहुणी आली म्हणते तिच्या घरी तर.
कसे दिले आप्पाजी बोरं?
एक वाटी हे दहा रुपये.
पाजी शांता काकू किती भाव सांगते. लय महाग झाले जी बाजी, ती लहानशी कटोरीवर दहा रुपये सांगता.
बाई एक एक बोर येचून आणा लागते, काय स्वस्त आहे आता, सारंच महाग आहे.
चंदा बी आली का? घे चंदा बोरं घे.
घे बाई बोरं घे, बोरं घ्या बोरं, गोड गोड बोरं. सांगा जी बाई किती किती बोरं पाहिजे, घ्या पटापट बोरं.
घे चंदा बोरं. हे बाबाजी म्हणते बोरं घ्या बोरं, ज्याले पाहिजे पोरं खात हे बोरं. तुला पाहिजे का पोरगं? पोरगीच आहे नी एक. बाबाजी म्हणते तर म्हणू द्या ना, पण मले पोरगं पाहिजे तर मापाशी इस्टेट बी नाही जास्त. कामच करतो मी इकडचे तिकडचे. तुमच्या घरी चांगलं दुकान आहे, घर आहे, तुम्हालाच तर पाहिजे पोरगं. तुम्हीच का टोपलं बरोबर. तुझ्या संग मी मजाकीनं बोलतो, तू तर उलटीच बोलतो. हो जी शांता काकू, मी उलटी बोलली काय? मी खरंच बोलली ना. चुप राहा दोघी जणी, बोरं घ्या असेल तर घ्या. मले बलवाले दिने आलता. काकू म्हणते मई आई न काकू वाट पाहून राहिली तुमची बोरं घ्यायसाठी, म्हणून मी आली धावपळ करत. घेऊन घेतो म्हणलं दोन तीन किलो.
किलवानं नाही आहे बाई, हे कटोरं आहे, हे दहा रुपयाचं एक कटोरं.
असं कटोरं दहा रुपयाचं का जी?
मला तर वाटते ह्या गावातल्या बाया नुसत्या किकस्ता करते. एक येते तर चुपचाप दोन तीन बोरं खाते आणि बसली आहे. आणि ह्या बाया बी एवढूशे बोरं एवढूशे बोरं. जा विकीन ते विकीन, नाही तर चाललो जाईन मी मागावले.
तुम्हाला तर राग आला जी आप्पाजी. घेतो आम्ही बोरं, सांगा बरोबर द्या. त्या किती किती पाहिजे सारेले घ्या पट पट पोरं. मले द्या वीस रुपयाचे. मले बी देऊन द्या वीस रुपयाचे. घेतं का सुनीता? घेऊन घे तुले काले, आता लग्नाला चालली तर घेऊन जाईन. द्या आप्पाजी सगळ्याले वीस वीस रुपयाचे. गेली का पद्मा तुझ्या घरची पाहुणी लता? चालली होती, यायनं थांबवलं ना माघरच्या टकल्यानं. राग तर असा येऊन राहिला. काहून हो, चांगली तर आहे, काय केलं तिनं? तुम्हाला नाही माहीत कशी आहे तर. असा हुकूम सोडते ते तर हुकूम सोडते, मानोरा त्याच्याहून माझ जीव घेते. ची जोडी जमली दोघाची. मला देऊन द्या बा पहिले, मी चालली, मग मला कामाले कामाले उशीर होते. पाटलीन काकुले काहून नाही म्हणलं बोरं पाहिजे का? काय खाते त्या, त्याला आंबट चिंबट सहन होते का? बातच खोकला होते. आप्पाजी तुम्हाला त्या तिकडे एका बाईने बोलावलं आहे, इकडे सरळ सरळ घर आहे तिचं, तिले पाहिजे म्हणते जास्त बोरं. तू याईनं घेतले म्हणजे चालले जाता तिकडे. साऱ्या गावात दिंडी द्यायला फिरणार आहे बोराची. झालं असन तर चाल ना घरी. तू जा घरी, मी येतो पाच मिनिटात.
बोरं घ्या बोरो, गोड गोड बोरो, ताजे ताजे बोरो, बोरं घ्या बोरो. आमचा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचं काही चुकत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा.